हो, तुम्ही घेऊन या त्याला सोबत, आम्ही एका पाच.
दत्त जयंतीनिमित्त काय कार्यक्रम ठेवला?
आम्ही आकाशवाणी चौक मित्र मंडळाकडने गुरुदत्त रिक्षा स्टॉप, आमचे सगळे रिक्षा स्टॉपच्या वतीनं तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा, दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. दत्त जयंतीनिमित्त सत्यनारायणची महापूजा आणि महाप्रसाद भंडाराचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसंच आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे आणि रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सर्व रिक्षावाल्यांचे योगदान असतात आणि भक्तमंडळी यथाशक्ती जे असलं ते स्वखुशीनं आपल्याला दान धर्म करतात. त्याच्याने आमचा हा कार्यक्रम आहे ना यशस्वीरित्या पार पडत असतो.
किती वर्षापासून करताय तुम्ही?
हे आम्ही पंधरा वर्षापासून करतोय. आधी जुनं मंदिर होतं, नंतर आम्ही पंधरा वर्षा पहिले मंदिराचा जीर्णोद्धार केला, मंदिराचं भव्य रूप हे केलं आणि त्यानंतर भंडाऱ्याचं हे लोकांच्या योगदानामुळे काय झालं, भंडाऱ्याचं हे वाढत गेलं आहे. आणि आम्ही तेच म्हणतोय, भगवंताची कृपा राहो आणि आमच्या पदरी हेच कार्य येत राहो. दत्तचरणी ही सदिच्छा प्रार्थना.
दत्त जयंती निमित्ताने आज मी जळगाव संदीप कुमावत या वतीनं मी आपल्याशी बोलतो आहे. का बाळूभाऊ अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर जे मित्रपरिवार जे सर्व लोकांचं सहकार्य असल्यामुळे व त्या ठिकाणी सगळ्या लोकांचा कुठल्याही बाबतीत काही राग रोष न येता सगळ्या ठिकाणी पार पडत असताना दत्त जयंती आज चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. मी यांचे सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.